दुसऱ्या सत्रामध्ये अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये थोडासा वादांतिक मुद्दा होता, परंतु तो आपल्या पतसंस्थेशी संबंधित नव्हता. ही जुनी पेन्शन संघटनेची मीटिंग होती, त्यामुळे तो त्यांच्या त्या संघटनेची वैयक्तिक बाब आहे. ते वगळता पूर्ण ही जी वार्षिक सर्वसाधारण सभा आहे अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सर्व ठराव मंजूर करण्यात आलेले आहे आणि लवकरच ते ठराव मंजूर होतील. अशा पद्धतीने हसी खेळीच्या वातावरणामध्ये ही पूर्णपणे चोवीस लाख करणे आणि त्यानंतर शेअर्स मर्यादा दोन हजार करणे अशा पद्धतीचे ठराव पूर्ण मंजूर झालेले आहेत.
सर, कोणता कोणता विषय होता का त्याच्यावर गदारोळ झाला होता?
जास्त.
एक जुनी पेन्शन जुनी पेन्शन संघटनेची मीटिंग होती, त्यामध्ये त्यांची वादावादी झाली होती आणि ते प्रकरण न्यायालय हा त्यांच्या आपसातला विषय होता आणि हे जे कोर्ट मॅटर आहे आणि हे कोर्ट मॅटर पेंडिंग आहे, त्यांचा वैयक्तिक वाद होता तो त्या संघटनेमधला, त्याच्यामध्ये पतसंस्थेचा काही संबंध नाही.
बरं,
नाही नाही ते आता ते कोणी आम्ही नाही ठरवणार, ते पोलीस आणि न्यायालय ठरवेल, त्यानंतर आम्ही कारवाई करू. गुंड होते का शिक्षक होते आम्ही कोण ठरवणार, हे न्यायालय जेव्हा ठरवेल तेव्हा आम्ही नक्कीच न्यायालयाचा आदेश येईल, त्याच्यानंतर आम्ही कायदेशीर कारवाई करू.
शिक्षकांच्या फायद्याचे कोणकोणते ठराव होते याच्यामध्ये?
नवीन ठराव काय घेतले असे शिक्षकासाठी?
यामध्ये कर्ज मर्यादा वाढवणे, त्यानंतर शेअर्स मर्यादा ही बाराशेहून दोन हजार करणे आणि कर्ज मर्यादा वाढवणे हे दोन महत्वाचे ठराव या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत.
किती कर्ज वाढ, किती मर्यादा किती वाढवली त्याच्यामध्ये?
आपण प्रस्तावित चोवीस लाख केली होती, परंतु सभासदांनी अठ्ठावीस लाख रुपये करावी अशी मागणी या ठिकाणी केलेली आहे.
सहकारी पतसंस्था मर्यादित छत्रपती संभाजीनगर तालुक्याच्या वतीनं अतिशय सकाळपासून या ठिकाणी गुणवंत अ, विद्यार्थ्यांचा आणि गुणवंत पालकांचा या ठिकाणी सत्कार केला. त्याचप्रमाणे जे निर अ, सर रिटायर झाले त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार केलेला आहे. अतिशय सुरुवातीच्या काळामध्ये या ठिकाणी अ, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सर्व सत्कार झाल्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये जेवण झाल्याच्या नंतर अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सुरुवात झाली आणि या संचालक मंडळामध्ये वर्षभरामध्ये त्यांनी.